सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी एक आणि नगरसेवक पदासाठी पंचवीस अर्ज दाखल. तासगाव नगरपालिका निवडणुकीसाठी आज भाजपच्या इच्छुक उमेदवारांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. भाजपकडून आज एकूण पंचवीस नामांकन अर्ज दाखल झाले, तर नगराध्यक्ष पदासाठी स्वतंत्रपणे एक अर्ज दाखल करण्यात आला. यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी सौ विद्यासागर चव्हाण धाबुगडे यांनी आपला उमेदवारी अर्ज सादर केला. SK news मराठीशी बोलताना त्यांनी तासगावकरांवरील विश्वास व्यक्त करताना निवडून आल्यास शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचे अभिवचन दिले. प्रतिनिधी अनिल साळुंखे, तासगाव.
अ, भारतीय जनता पार्टीच्या तासगावच्या वतीनं आम्ही नगराध्यक्ष पदासाठी आणि नगरसेवक पदासाठी संभाव्य सर्व उमेदवारांनी अर्ज भरलेला आहे आणि अ, एकदम ताकदीने ही निवडणूक लढवायची आहे. महिला सबलीकरण, लाडक्या बहिणींना साथ द्यायची आहे, एम I D C समांतर व्यवस्था उभा करून उद्योजकांना चालना द्यायची आहे, युवा वर्गाला प्रशिक्षण देऊन युवा युवकांना प्रवाहात आणायचं आहे, महिला सबलीकरण करायचं आहे आणि एकही प्रश्न शिल्लक राहणार नाही यासाठी अ, ग्रामसभेच्या धर्तीवरती नगरसभा तासगावमध्ये सुरू करून एक नवीन पायंडा सुरू करायचा आहे. लोक नगरसेवकाच्या दारात किंवा नगरपालिकेत न येता नगराध्यक्ष किंवा नगरसेवक लोकांच्या दारात जाऊन काम करेल या पद्धतीचं काम करण्यासाठी लोकांनी आम्हाला ताकद द्यावी. आज आम्ही तासगावमध्ये घडणाऱ्या इतिहासाचा अ, अध्यायाची सुरुवात करतोय. लोक आम्हाला नक्की समर्थन देतील याची खात्री आहे.
नमस्कार. अ, नमस्कार, मी सौ विद्यासागर चव्हाण. अ, थेट नगराध्यक्षासाठी भाजप या पक्षातून मी अर्ज भरलेला आहे आणि अ, शंभर टक्के आम्ही इतका चांगला अ, प्रयत्न करू की प्रत्येक मूलभूत सुविधा जी आहे प्रत्येक ठिकाणी आपण पोचवायचा प्रयत्न करू आणि मला माहिती आहे की सर्वसामान्य जनता ही आम्हाला पूर्णपणे सपोर्ट करेल आणि अ, जे बेरोजगार आहेत, आपले जे सुशिक्ष सुशिक्षित बेरोजगार जे आहेत त्यांना आपण भरपूर संधी द्यायचा प्रयत्न करू. महिला वर्ग जी आहे, बचत गट आहेत किंवा भरपूर काही सुविधा आहेत, त्या सगळ्या सुविधा आपण प्रत्येक स्त्रीपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करू. त्याच्यानंतर रस्ते, लाईट काम जी आता सगळ्या गोष्टी जी स्थगित आहेत. एकतर भाजप आहे हा अ, सत्तेतला पक्ष आहे, तर शंभर टक्के आपण अ, ह्या पक्षाचा पुरेपूर उपयोग करून घेऊन आणि ह्या पदाचा पुरेपूर आपणही उपयोग करून घेऊन आपण तासगावचा चेहरा मोहरा बदलून टाकू, ही नक्कीच मी सांगेन.